प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यात संगम किनाऱ्यावर मौनी अमावस्येमुळे करोडो भाविकांची गर्दी जमली होती. या दरम्यान 29 जानेवारीला मध्यरात्री 1 वाजता संगम किनाऱ्यावर अमृत स्नानापूर्वी मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीमध्ये 29 जानेवारीच्या सकाळपर्यंत जवळपास 10 जणांचा मृत्यू झाला आहे, तर जवळपास 50 ते 80 भाविक जखमी झाल्याची माहिती आता समोर आली आहे. नेमकी ही चेंगराचेंगरी कशामुळे झाली तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. कुंभमेळ्यातील मौनी अमावस्येचे मुख्य स्नान असल्यामुळे मोठ्या संख्येने भाविक दाखल झाले होते. अशावेळी 29 जानेवारीला मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास संगम किनाऱ्यावर गर्दी मोठ्या प्रमाणात वाढल्याने चेंगराचेंगरी झाली आहे. भाविक इकडे तिकडे पडू लागले. या दरम्यान अनेक जण खाली पडून जखमी झाले. संगम किनाऱ्यावर गर्दी वाढल्याने पोलीस लोकांना घाटावरून बाजूला करत होते. यावेळी लोक जोरदार पडू लागले आणि ही स्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि मोठ्या प्रमाणात तिथे चेंगराचेंगरी झाली. ही घटना घडल्यानंतर तात्काळ चेंगराचेंगरी झालेल्या ठिकाणी जवळपास 25 ते 20 रुग्णवाहिका दाखल झाल्याचं तिथले हजर असलेल्या पत्रकारांनी सांगितलं. या घटनेनंतर तात्काळ जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेतील जखमी आणि मृतकांचा आकडा अद्यापही समोर आला नसला तरीही या घटनेनंतर आखाडा परिषदेकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज महाकुंभात झालेल्या चेंगराचेंगरीनंतर आखाडा परिषदेने मौनी अमावस्येच्या दिवशी अमृतस्नान होणार नाही असा मोठा निर्णय घेतला आहे. आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्र पुरी यांनी याबाबत माहिती दिली आहे. प्रयागराज महाकुंभात झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर आखाड्याने मौनी अमावस्येला अमृतस्नानाचा कार्यक्रम पूर्णपणे रद्द केला आहे. आज कोणताही आखाडा अमृतस्नान करणार नाही. आखाड्याने छावणीमधील त्यांच्या मिरवणुकाही मागे घेतल्या आहे असं रवींद्र पुरी म्हणाले. त्यानंतर महाकुंभ मेळ्यात घडलेल्या या चेंगराचेंगरीच्या घटनेमुळे महाकुंभ मेळ्याला गालबोट लागल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.